डोंबिवलीमध्ये एक दुःखद घटना घडली आहे. साखर झोपेमध्ये एका विषारी सापाचा चावा झाल्याने एका चिमुरडीने तिचा जीव गमावलाय. झोपेत असताना सर्पदंश झाल्याने 3 वर्षाच्या मुलीने तिचा जीव गमावला, तर तिच्यासोबत आता तिच्या मावशीने देखील तिचा जीव गमावल्याची एक दुर्दैवी घटना समोर आली आहे. डोंबिवलीमधील खंबाळपाडा परिसरामध्ये ही हृदयद्रावक घटना घडली आहे. झोपेत असताना सर्पदंश झाल्याने प्राणवी भोईर अशा 3 वर्षाच्या चिमुकलीने तिचा जीव गमावलाय. विशेष म्हणजे तिच्यासोबत झोपलेल्या तिच्या मावशीलाही साप चावल्याचं निदर्शनास आलं. मात्र आता मावशीचा देखील उपचारादरम्यान तिने तिचे प्राण सोडल्याचं समोर येतंय. ही दुर्दैवी घटना डोंबिवलीच्या आजदे गावात घडली. प्राणवी तिची मावशी श्रुती ठाकूर सोबत झोपली होती. झोपेत असताना सापाने चावा घेतल्याने प्राणवी अचानक जोरजोरात रडू लागली. मात्र सुरुवातीला काय घडलं हे कळत नव्हतं. तिच्या आईकडे दिल्यानंतर काही वेळा श्रुतीलाही साप चावल्याचं लक्षात आलं. तेव्हाच प्राणवीवरही सर्पदंश झाल्याचा संशय पक्का झाला. तत्काळ दोघींनाही डोंबिवलीतील केडीएमसीच्या शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी सुरुवातीला दोघींची तब्येत स्थिर असल्याचं सांगितलं. मात्र काही वेळात प्राणवीची प्रकृती बिघडली आणि तिला ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलं. दुर्दैवाने उपचारादरम्यान तिने तिथेच तिचे प्राण सोडले आणि तिच्या मावशीवर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र काल रात्री उशिरा तिने तिचे डोळे मिटवले. अवघ्या 24 वर्षांची ही तरुणी आणि तिची 3 वर्षांची ही भाची अशा दोघींच्या मृत्यूमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होते. या दोघींच्या जाण्याने नातेवाईक आणि स्थानिक नागरिकांनी केडीएमसीच्या रुग्णालयावर गंभीर आरोप केले आहेत. सर्पदंशावर योग्य उपचार न दिल्यामुळे, वेळेत अँटीस्नेक डोस न दिल्यामुळे आणि आवश्यक सुविधा उपलब्ध नसल्यामुळे दोघींचा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. प्राणवीच्या मृत्यूनंतरही श्रुतीवर आवश्यक त्या प्राथमिक वैद्यकीय उपचारांमध्ये हलगर्जीपणा झाला असा थेट आरोप नातेवाईकांनी केलाय. यानंतर संतप्त कुटुंबियांनी मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपा शुल्क यांच्या कार्यालयात जाऊन जाब विचारला आणि जबाबदार डॉक्टरांवर कारवाई करण्याची लेखी मागणी केली आहे.